शेतामध्ये हरभऱ्याला पाणी देण्याकरिता गेलेल्या पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या वडगाव गड येथील शेतकरी रामधन उर्फ अशोक उंबरहंडे, वय पंचावन्न वर्ष, हे सात फेब्रुवारी रोजी सकाळी शेतामध्ये हरभऱ्याच्या पिकाला पाणी देण्याकरिता गेले होते, परंतु ते दुपारपर्यंत शेतातून घरी परत आलेच नाहीत. त्यामुळे रामधन उंबरहंडे यांचे लहाने भाऊ संतोष उंबरहंडे हे त्यांना शोधायला शेतामध्ये गेले असता त्यांना रामधन उंबरहंडे हे नदीकाठच्या पडीत जागेमध्ये मृत अवस्थेत आढळून आले. घटनेची माहिती मृतकाचे भाऊ संतोष उंबरहंडे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू करण्यात आला आहे. मृतकाचे शवविच्छेदनानंतर त्यांच्यावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान रामधन उंबरहंडे यांच्या मृत्यूचे कारण अद्यापही अस्पष्टच असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगावगड.